सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त मानाच्या सातही नंदी ध्वजाची महापूजा शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या निवासस्थानी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अमोलबापू शिंदे यांनी सहकुटुंब सहपरिवार काट्यांची विधिवत अशी पूजा केली आणि सिद्धरामेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी राजकुमार पवार भाऊजी, संकेत भाऊ पिसे, अनिकेत दादा पिसे यांच्यासह शहरातील असंख्य सिद्धरामेश्वर भक्तांनी अमोलबापू शिंदे यांच्या घरी येऊन सिद्धरामेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेतले. याप्रसंगी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्वांचं स्वागत अमोलबापू शिंदे परिवाराच्या वतीने करण्यात आलं.
ಪುರಧಾಮ ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ಧೇಶ್ವರ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ. ಸ್ಮರಿಸುವೆ ನಿಮ್ಮ ನಾಮ, ಶ್ರೀ ಗುರು ಸಿದ್ಧೇಶ್ವರ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಸೋಲಾಪುರ ಧಾಮ ಹೋ. ಮನ ಮಂದಿರದ ಕದಗಳು ತೆರೆದು ಕಾದಿಹೆವು ನಿಮಗಾಗಿ, ಅನುದಿನವೂ ನಿಮ್ಮ ಹಾದಿಯ ನೋಡುತ್ತ ನಿಂದಿಹೆವು ತಲೆಬಾಗಿ. ಮನ ಮಂದಿರದ ಕದಗಳು ತೆರೆದು ಕಾದಿಹೆವು ನಿಮಗಾಗಿ.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.